शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत भेसळ डोस विषयी. तर ह्या आपल्या मिरची पिकाला कोणते कोणते बेसल डोस वापरायचे आहे, तर याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, हे आपण मिरचीला साडेचार फुटाची सरी मारीत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपण यामध्ये बेसल डोसचे घटक हे सात घेतलेले आहेत. तर ते सात घटक आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
हळूहळू.
तर तुम्हीही तुमच्या मिरची पिकाला हेच बेसल डोस वापरा, शंभर टक्के फायदा होईल आणि उत्पन्नही जास्त निघेल. तर शेतकरी मित्र हो, पहिला घटक म्हणजे दहा सव्वीस सव्वीस प्रति एकर एक बॅग, म्हणजे पन्नास किलोची एक बोरी असते, ते दहा सव्वीस सव्वीसचे एक पोतं टाकायचे आहे. आणि शेतकरी मित्र हो, दुसरं म्हणजे अमोनिया हे एक पोतं टाकायचे एक एकरसाठी.
हां.
आणि तिसरं म्हणजे सुपर पावडर हे तीन बॅग एक एकरसाठी. आणि चौथे मायक्रोन्यूट्रंट किट हे पन्नास किलो घ्यायचं आहे. आणि पाचवे मोरविल हे चार किलोचं एक नग असतं, ते घ्यायचं आहे. आणि सहाव्या नंबरचे टोटी हे चार किलोचं एक नग असतं. आणि सातव्या नंबरचे फर्टेरा. तर शेतकरी मित्र हो, हे आपण ह्या भेसळ डोसमध्ये हे सात घटक घेतलेले आहेत. तर हे सात घटक आपण आपल्या मिरची पिकाला टाकून मिरचीचे भरघोस उत्पन्न घेणार आहोत. तर इथून पुढं रोजच्या रोज मिरची पिकाविषयी आणि टोमॅटो पिकाविषयी रोजच्या रोज व्हिडिओ येत राहील. आणि शेतकरी मित्र हो, हेच भेसळ डोस आपल्या टोमॅटो पिकालाही चालतो. तर इथून पुढं तुम्हाला कोणत्या पिकाविषयी माहिती आणि इतर कोणत्या शेतीविषयक विषयी माहिती जर हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर नक्की व्हिडिओ बनवू.
टाक पुन्हा परत ते.
तर शेतकरी मित्र, रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन पडून तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल, बेल आयकॉन प्रेस केलं असलो तर. तर शेतकरी मित्र हो, भेटत राहूया. धन्यवाद.